Shirdi येथील मद्रास कॅफेचे संचालक बाबा अय्यर हे श्री साईबाबांचे निस्सीम भक्त असून त्यांच्या वयाची ऐंशी वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शिर्डी येथील साई किमिया गार्डन इथं सदाभिषेकम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेले दोन दिवस हा कार्यक्रम अय्यर परिवाराच्या सहवासात बाबा अय्यर हे आपल्या परिवारासोबत मित्रपरिवारांच्या सहवासात अनुभवत होते. देशभरातून तसंच देश विदेशातून बाबांचा सहवास लाभलेले साईभक्त आदी मान्यवर बाबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेटून शुभेच्छा देऊन उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देत होते. वयाची ऐंशी वर्ष पूर्ण केलेले अय्यर बाबा हे आजही तरुणाईला लाजवेल अशा जोशात आणि उत्साहात आपला उद्योग सांभाळून श्री साईबाबांच्या सेवेत आपलं आयुष्य समर्पित करतायत. न्यूज सेवनचे संचालक नितीन चांदवडकर यांनी देखील शिर्डी येथील कार्यक्रमाला हजेरी लावून अय्यर बाबांना शुभेच्छा देऊन आशीर्वाद घेतले. तसंच शिर्डी येथील उद्योजक, व्यापारी, साईभक्त, मित्रपरिवार, श्री साईबाबा मंदिराचे अधिकारी, पदाधिकारी, विश्वस्त यांनी देखील भेट घेऊन भावी आयुष्यासाठी, निरामय आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बाबा अय्यर तसंच मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
साईराम सर्व भक्तांना. आज जो बाबांचा कार्यक्रम झाला, ऐंशीवा वाढदिवस बाबांचा, तो आपल्या मराठीत सांगितलं गेलं तर त्याला म्हणतात की संपूर्ण चंद्रदर्शन म्हणतात आणि त्यांना रुद्राभिषेक केला जातो. हा महत्त्वाचा क्षण सगळ्यांनी अनुभवला इथं आणि सगळेजण जितके लोक आले मी त्यांचे आभार मानतो आणि साईराम सगळ्यांचे आभार मानतो.
Sairam, I'm Teresa from Malaysia. Uh, I got a Baba temple in Malaysia called Persatuan Sairam Sai Baba Dwarakamai. I'm the chairman of the uh, association. I came all the way here to Shirdi to witness uh, today our Baba Iyer's eightieth uh, birthday celebration, where they have done a wonderful puja uh, with so many, I think it's about eighteen uh, Iyer came all over and they did a wonderful puja. I feel so blessed to participate in this event and uh, to witness that the Rudra Puja. That was excellent. So I'm feeling very blessed. Thank you, Baba. Thank you for Prasad Anna, and thank you. Uh, we wish all the best to our Baba Iyer uncle to live a wonderful life to the next. I wish to come here for the ninetieth and a hundredth uh, celebration. Thank you.
मला सपोर्ट करत गेला आणि धनसमुदाय धनसागराच्या ह्याच्यात आम्ही तारत गेलो. आणि आज या दृष्टीने एक ऐंशीवा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी त्याच्यात फार मोठा वाटा माझ्या मुलींचा, मुलाचा, माझे जे भाची, अशा सगळ्यांचा मिळून हा कार्यक्रम झालेला आहे. आणि ह्या कार्यक्रमात म्हणजे सोपं नाही आहे हे कार्यक्रम असं घडून आणायचं. धार्मिक विधी प्लस अध्यात्मिकता प्लस सामाजिक ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून आज हा कार्यक्रम पार पडला आणि अतिशय अतिशय आनंदात एक वेगळं स्वरूप बाबांनी मला दिलं आज. आणि हे पाहून एक काय लाईफमध्ये जे चॉईस मला पाहिजे होते ते अचानक मिळालं. त्याच्यामुळे मी त्याच्या आभारी सगळ्यांचे आहे, भक्तांचे आहे, बाबांचे आहे, नातलगांचे, मुलीचे, मुलांचे, नातूचे, सगळ्यांचे मी आभारी ऋणी आहे. राम शिर्डीमध्ये आईवडिलांच्या पुण्याने शिर्डीमध्ये आमचं पदार्पण झालं. त्याच्यानंतर बाबांच्या आशीर्वादाने, नित्यानंद स्वामींच्या प्रेरणेने आम्ही शिर्डीमध्ये आपलं उपजीवन चालू करण्यासाठी हे केलं. त्याचबरोबर बाबांच्या सान्निध्यात राहून भक्त मंडळीचा फार मोठा जनसमुदाय माझ्या सामील झाला आणि त्याच्यामुळे एक वेगळं स्वरूप आलं, त्याला भक्तिमय स्वरूप आलं.
Raju Devlekar, news seven Marathi, Shirdi.